हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे गुरुवार आणि दुपारचे वाजले आहे 2:30. तर इथं स्लॅब भरायची तयारी चालू आहे. आज स्लॅब भरायचा आहे, तर तेच चालले त्यांचे सर्व काही वस्तू व्यवस्थित करणं, काही कुठे स्टील वगैरे निसटेल असेल, कुठे काही करायचं असेल तर ते बांधणी वगैरे असं चालू आहे. आणि आज स्लॅब भरायला घेणार आहोत. तर इथं पूर्व तयारी करायला घेतले. स्लॅब भरायच्या आधी कुठे काही कमी जास्त आहे का ते बघू राहिलेत. कधी कधी बायडिंग वायर निसटलेली असते, कधी कधी काही ठिकाणी बांधलेलीच नसते, तर ते सर्व त्यांना बघायला लागू राहिलं आहे. तर हे बघा, खाली सर्व स्लॅब भरायची टीम
हो, मुकेश भाऊ म्हणा, पाईप सरळ करा ना.
मशनरी वगैरे पॅक झाले आहेत. तर
त्यांना तेवढाच लागतोय ना पाईप.
पाणी तर सरळ आलं पाहिजे. आता मीच जाईल खाली पण.
हे बाय, सात सात आहे, सात खडी, सात
रेती आणि एक हे सिमेंटची गोल.
किती वाजले? 2:45.
दुपारी 1:30पर्यंत ऑफिसमध्ये काम केलं. त्याच्यानंतर घरी आलो, कारण स्लॅबचं काम चालू होतं. आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि वरती स्लॅबवरती गेलो, काय काम चालू आहे काय नाही ते बघण्यासाठी. तर सर्व व्यवस्थित सांगितलं काय आहे ते. आणि आता इथं स्लॅब भरायला सुरुवात केली. परत आता स्लॅब भरायला सुरुवात केली का घरात जायचंच नाही. मी पूर्ण घराचे दारं खिडक्या बंद केल्या आहेत आणि पूजेचं ताट वगैरे वरती आणले. स्लॅबची पूजा करायची आहे, तर पूजेचं ताट वगैरे वरती घेऊन आले. पुन्हा घरात जायलाच नको, नाही तर आहे ना सर्व घरामध्ये ना धूळ धूळ उडल. त्याच्यामुळे ना मी पूर्ण घराचे दारं खिडक्या पॅक करून टाकले आहे आणि लॉक लावून घेतलं आहे घराला. तर आत्ता वरती आलो आहे, आता स्लॅबची पूजा करू. आणि हे बघा, जे काही त्यांचे कामं वगैरे चालू आहेत ना ते करायला घेतले त्यांनी. सर्व मशनरी वगैरे वरती घेतल्यात, ज्या काही लागणाऱ्या आहेत त्या. आणि फिरोज पण आलेला आहे, म्हणजे जो MSCBचं काम ज्याला दिलेलं आहे ना तो पण आहे. कसं पाईप वगैरे फुटायला नको MSCBचे, तर लक्ष ठेवायला लागतं. आणि रेतीमध्ये स्लॅब भरायचं काम चालू आहे. वाशंड वगैरे नाही वापरलेली आम्ही स्लॅबला. सर्व घराच्या स्लॅबला सारंगखेडा रेती वापरलेली आहे, नंदुरबारवरून येते ती रेती आहे. तर इथे ना आता आम्ही सर्वजण स्लॅबची पूजा करून घेतो. तर हवा पण सुटलेली आहे. काचेचाच दिवा आणणार होते वरती, पण म्हटलं जायची काच वगैरे फुटून, त्याच्यामुळं मी दुसरा दिवा आणला. पण हवा सुटलेली आहे तरी पण वात चालू केली. आणि इथे ना आता स्लॅबची पूजा करून घेतो. पूर्व बाजूला तोंड करून बसलेलो आहे.
जे कॉन्ट्रॅक्टर भाऊ आहे ना, ते पण आलेले आहेत. तर हे बघा, ते आहेत. आणि येतानीच ऑफिसमधून येताना नारळ, फुलं आणि पेढे घेऊन आलो. आणि आता इथे
हो हो, असा स्लॅब माझ्या नशिबात भरपूर येऊ.
अजून वर चढ.
बोलला ना रे?
असंच ठेवा. राहू द्या, असंच राहू द्या, नका खाली. त्याच्यातच राहू द्या.
ते फोटो काढ आमच्या इथं बस ना.
अरे, व्हिडिओ व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
तुम्ही या हो, इकडे या, बसा. ते दोघे ठेकेदारांना बोलवा. बोलूजी या. आपण पहिले स्लॅबपासून आहे.
हा, स्लॅब पहिल्या स्लॅब पासून आहे.
तेव्हा काहीतरी दिलं दक्षिणा. तुम्ही मालकच येत आम्हाला. हो. मला तुम्हीच येत, तुम्हाला सगळा दिलाय.
आता स्लॅबची पूजा झाली आणि आता स्लॅब भरायची सुरुवात पण झाली आहे. दुपारचे किती वाजले भाऊ?
रखेगे ना.
3 वाजता, 3 वाजता स्लॅब भरायला सुरुवात झाले. हे बघा, इथं स्लॅब भरायचं काम चालू झालंय.
पाहिला ना, असा माणूस पाहिजे. दिलदार दिलदार.
स्लॅब टाकायला घेतला तिथला.
प्रभू रामचंद्र की
जय.
2 दिवस लेट होईल.
भैया. खाली.
मला तर मी जाते, मला फोन करत जा. चप्पल चप्पल जपून राहू दे. हा, ऊन पण झालंय ना. हळू हळू हळू.
प्रभू श्री रामचंद्र की.
वा.
बाबा, हे घ्या. मोनूजी, घ्या ना बाबा. खाली, खाली.
ताई घ्या इकडं. घ्या, हात घ्या. लो, चला मग मित्र, घेऊन जाऊ.
Video video video.
3 वाजले ना भाऊ? किती किती? 6? 5 पर्यंत.
इकडून उचलता येईल ना.
स्लॅबला आम्ही सारंगखेडा रेती वापरली, वाशांड वगैरे वापरलेलं नाही. कसं वाशांडनी कदाचित स्लॅब गळू पण शकतो, तसं रेतीने स्लॅब गळत वगैरे नाही. पावसाळ्यामध्ये पाणी खाली पाऊस पडला ना तर स्लॅब लीक वगैरे होतो, त्याच्यामुळेच आहे ना मग आम्ही सारंगखेडा रेतीच स्लॅबला वापरली. आणि हा आमचा घराचा शेवट वरचा स्लॅब आहे, शेवटचा स्लॅब आहे. याच्यावरती आता स्लॅब आणि आता आहे ना इथं टाकी पण भरायचं काम चालू आहे. तर 7 पाट्या रेती घेतली आहे, 7 पाट्या खडी घेतली आहे आणि एक सिमेंटची गोण असा माल तयार करू राहिले. तर हे बघा वरती आहे ना मिक्सर मशीनने सर्व माल येऊ राहिला आहे, अर्धा तर स्लॅब झाला आहे. तर मी वरती आले बघायला. तर चला आता मी तुम्हाला रेती आणि खडी दाखवते. बघा खडी किती छान अशी खडी आहे. आणि ही बघा ही आहे सारंगखेडा रेती. तर ही आम्ही पूर्ण कामाला वापरलेली आहे, पूर्ण घरासाठी आम्ही रेतीच वापरतो. तर आणि वाशांड पण आणलेली, पण ती भिंतींसाठी वगैरे वापरतो. निम्मी वाशांड आणि निम्मी रेती ही भिंतींना वापरतो, पण स्लॅबला कधीही घर बांधताना सारंगखेडा रेतीच वापरायची. म्हणजे याच्याने ना स्लॅब वगैरे गळत नाही. आणि प्लास्टर पण आम्ही पूर्ण घराचं रेतीनेच केलेलं आहे. जे पहिलं आहे ना ते पण रेतीनेच केलं आहे आणि आत्ताचं पण, कारण पावसाळ्यात पाणी असतं, पावसाच्या पाण्याने ना कदाचित भिंती वगैरे पाझरू शकता ना, त्याच्यामुळे रेतीचाच वापर करायचा आहे. तर निम्म्याच्या वरती म्हणजे निम्म्यापेक्षा थोडासा कमी झालेला आहे स्लॅबवरती बघायलाच गेले होते. आणि आता आहे ना मी खुर्ची घेऊन आणि बसली आहे. म्हटलं उभं राहून राहून किंवा मग आधी आहे ना मी खडीवरच बसले होते, पण म्हटलं खडीवर बसायच्यापेक्षा आहे ना 7 पाट्या रेती, 7 पाट्या खडी, एक सिमेंटची गोण आणि प्लास्टिकचा अर्धा ग्लास लिक्विड वापरलेला आहे. त्याच्याने ना जो स्लॅब आहे ना आपला लीक वगैरे होत नाही. तर आत्ता इथं स्लॅब भरून झाला आहे आणि थोडंसं म्हणजे बाकी आहे. तर इथं त्यांनी ना वरतून एक एक सामान त्यांचं खाली उतरवायला घेतलं आहे, ते धुवून वगैरे त्यांच्या गाडीत वगैरे भरून ठेवायचे कामं चालू आहे. तर हे बघा मी वरती आले, अजून तर आहे म्हणजे, पण पुढच्या बाजूने जे कामं करीत आले ना ते जास्तीचं सामान आहे ना ते खाली काढायला घेतलेलं आहे. तर बघितलं वरती येऊन व्यवस्थित आहे का, कुठे खालीवर नाही आहे ना, तर काही नाही. हे पण साहेब वरतीच होते आणि छान असा स्लॅब पण तयार झाला आहे. जे कॉन्ट्रॅक्टर भाऊ आहे त्यांचं पण लक्ष होतं. आमच्या स्वतःसाठी इथं RCCमध्ये पाण्याची टाकी बनवली आहे, तर ती पण आज स्लॅबबरोबरच भरायला घेतली आहे. खूप मोठी टाकी आहे, कमीत कमी 5,500 ते 6,000 लिटरची टाकी बनवलेली आहे. तर टाकीचं पूर्ण काम झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. मधून टाकीला आम्ही टाईल्स लावणार आहे, म्हणजे एकदम छान पांढरी शुभ्र दिसणार. टाईल्स लावल्याचा हा पण एक फायदा राहील का ज्यावेळेस टाकी धुवायला घेऊ ना त्यावेळेस समजेल कुठं खराब आहे कुठे नाही. तर मग त्याच्यामुळे ना आम्ही मधून आहे ना टाईल्स लावणार आहे. तर हे बघा इथं टाकी भरायचं काम चालू आहे आणि खूप मोठी टाकी बनवली आहे. तर हे बघा इथं स्लॅब पण भरायचं काम चालू आहे, झालेलं आहे. आता चालले आहेत मशीनकडे बाजूला सरकत सरकत आणि तिथूनच मग आता लिफ्टनेच खाली पण उतरतील. तर जे जे सामान वरती होतं ना ते काढून घेतलं आहे त्यांनी.
ज्या दिवशी स्लॅब असतो ना त्या दिवशी खूप दमल्या जातो, खालीवर खालीवर करायला लागतं, येत जाय काय चालू आहे काय नाही असं बघायला लागतं. ज्या वेळेस आपण स्लॅब भरतो त्यावेळेस लिक्विडचा नक्कीच वापर करायचा आणि खूप जास्त पण लिक्विडचा वापर करायचा नाही का, त्याच्याने स्लॅबला तडे जातात, भेगा जातात. त्याच्यामुळे ना प्रमाणातच लिक्विडचा वापर करायचा. जसे आपण ज्यांना काम दिलेलं असतो ना ते सांगतात का किती गुणींना किती पाट्यांना किती लिक्विड लागेल त्याचप्रमाणे वापरायचं. तर आमचा मागचा पण एवढा मोठा स्लॅब झाला ना तर कुठे त्याला तडा वगैरे गेलेला नाही किंवा अशी चीर वगैरे गेलेली नाही आहे. तर लिक्विड पण मापातच टाकायचं आणि लिक्विड का टाकायचं राहतं त्याच्याने स्लॅब गळत नाही, त्याच्यामुळं लिक्विड स्लॅबमध्ये वापरायचं. 7 वाजले आता संध्याकाळचे. बघा स्लॅब भरायला इतका वेळ लागलाय, म्हणजे दुपारी 3 पासून स्लॅबला सुरुवात केली होती तर संध्याकाळचे 7 वाजले. दुपारी 3 ते संध्याकाळचे 7 पर्यंत स्लॅब भरला. आता जे हे मिक्सर मशीन आहे ना ते खाली उतरवायचं आहे आणि ही जागा आहे ना राहिलेली व्यवस्थित प्लिंथ लेवल करून घ्यायची आहे. पूर्ण स्लॅब भरून झाला आणि ही पाण्याची टाकी पण भरून झाली. तर चला आता मी ह्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
सगळं भरून घेतो, एका जागेवर जमा करून टाका, कारण कुठं पण वापरलं जाईल.